अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील कुकसा ते काळाशी या गावाला जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर वाघाडी नाला असून या नाल्यावर गेल्या कित्येक वर्षांपासून पूल नसल्यामुळे ग्रामस्थांना तसेच शाळा महाविद्यालयातील मुलांना पावसाळ्यात आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. आजारी व वयोवृद्ध लोकांना सुद्धा दवाखान्यात जाण्यासाठी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. पावसाळ्यामध्ये या रस्त्यावरून पाणी वाहत असल्याने गावांचा संपर्क सुद्धा तुटून जातो. त्यामुळे या रस्त्यावर तात्काळ पूल बांधावा, जेणेकरून नागरिकांना येण्या जाण्यासाठी कुठलीही अडचण होणार नाही, अशी मागणी आता संबंधित ग्रामवासींनी केली आहे. ग्रामवासियांच्या या मागणीकडे प्रशासन लक्ष देणार का की कुठली अनुचित घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी पूल बांधणार, हे सुद्धा पाहणे योग्य ठरणार आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.